संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी राशपचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे देखील उपस्थित होते. तर त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता सोलापूरमध्ये आहे. सोलापूरच्या हद्दीमध्ये आज माऊलींच्या पालखी सोहळ्यानं प्रवेश केलेला आहे. दादा आपल्यासोबत आहेत, आपण दादांकडून जाणून घेऊया की काय प्रतिक्रिया. दादा, काय भावना आहेत आत्ता आणि माऊलींचा पालखी सोहळा हा तुमच्या सोलापूरच्या हद्दीमध्ये दाखल झाला आहे?
अ, मी सुरुवातीला या ठिकाणी माऊलींच्या पालखीचं सोलापूर जिल्ह्यावासियांच्या वतीनं, आमच्या तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. जसं वारकरी संप्रदाय हा विठ्ठलाला भेटण्यासाठी आतुर आहे, तसाच आमच्या जिल्ह्यातील जनता ही वारकऱ्यांच्या सेवेसाठी आतुर आहे आणि गेल्या दोन दिवसापासून सगळे संतांच्या पालख्या सोलापूर जिल्ह्यात दाखल होत आहेत. एक वेगळा उत्साह जनतेमध्ये आहे आणि जनता मनापासून वारकऱ्यांची सेवा करते आणि चांगल्या पद्धतीनं हा सोहळा पार पडो. आणि दुसरी पांडुरंग चरणी एकच प्रार्थना आहे की यावर्षी पाऊस चांगला हो. पाऊस चांगला झाला म्हणजे बळीराजा सुखी राहील आणि सगळी अर्थव्यवस्था व्यवस्थित चालेल.
धन्यवाद दादा, तुम्ही आमच्याशी बोललात त्याचबद्दल. आपल्यासोबत दादा होते आणि धर्मपुरीमध्ये जोरदार स्वागत करण्यात आलेलं आहे माऊलींच्या पालखीचं. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी धर्मपुरीवरून.